नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये चणा डाळीच्या पिठाची म्हणजेच बेसन पिठाची भरून कडाकणी कशी करायची ह्याची रेसिपी पाहणार आहोत. याआधी आपण रवा पिठीची कडाकणी कशी करायची होती ते रेसिपी पाहिलेली आहे. बरं, ह्या कडाकण्या बघा खूप टम्म अशा फुगल्या गेलेल्या आहेत, शिवाय अजिबात तेलकट झालेल्या नाही. तर अगदी पारंपरिक पद्धतीनं जशा पद्धतीनं आमच्या आजी सासू ह्या कडाकण्या बनवायच्या त्या सेम पद्धतीनं अगदी वाटीचं आणि वजनी दोन्ही प्रमाणामध्ये ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला पटकन एक लाईक करा. कडाकणीसाठी लागणारं हे गुळ पाणी कशा पद्धतीनं करायचं किंवा मग अजून बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या अगदी टिप्ससोबत मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. जरी ह्या कडाकण्या भरून करायच्या असतील तरीसुद्धा करायला खूप सोप्या आहेत, झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. आणि हे बघा, ऐकलात का तुम्ही आवाज? अगदी खुसखुशीत अशा ह्या कडाकण्या तयार होतात. आणि ते तुम्ही सारण बघू शकताय, अगदी शेवटपर्यंत काटाबरोबर हे सारण गेलेलं आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर ह्या भरून कडाकण्या करण्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे मैदा. तर इथे मी 2 वाट्या गच्च भरून हा मैदा घेतलेला आहे. वाटीमध्ये मैदा भरताना हाताने अगदी दाबून असा भरलेला आहे आणि वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर 200 ग्रॅम इतका हा मैदा आहे. घरातील कोणत्याही वाटीने तुम्ही हा मैदा मोजून घेऊ शकता. मैदा घेताना स्वच्छ चाळून असा घ्यायचा आहे. तर इथं 2 वाट्या मी मैदा घालून घेतला आणि त्यानंतर याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता पाण्याने आपण हे जे पीठ आहे ते अगदी घट्टसर असं मळून ठेवायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण पुरीसाठी पीठ मळतो सेम त्याच पद्धतीनं आपण हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. खूप जास्त सैलसरही मळून ठेवायचं नाही. ज्या पद्धतीनं पुरीला मळतो सेम त्याच पद्धतीनं हे पीठ मळून ठेवायचं आहे, कारण आपली बाकी पुढची प्रोसेस होईपर्यंत हे पीठ छान असं भिजलं जातं. तर इथे बघा अगदी घट्टसर असा मी हा गोळा तयार केलेला आहे. आता ह्याला आपण एक तासासाठी तरी झाकून ठेवूया. चला, आपलं पीठ भिजते तोपर्यंत आपण पुढील प्रोसेस करूया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 180 ग्रॅम होईल इतका हा गूळ आहे आणि वाटीने 1 वाटी गूळ आहे. तर गूळ शक्यतो चिरून घ्या किंवा मग खलबत्त्यामध्ये अगदी चेचून घ्या, म्हणजे ह्याचे खडे राहणार नाहीत. तर इथे मी हा गूळ असा भांड्यामध्ये एका पसरून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये पाणी किती वापरायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर इथं साधारण मी हा छोट्या चमच्याने 4 चमचे होईल इतकंच पाणी वापरलेलं आहे. ह्यापेक्षा अजिबात जास्त पाणी वापरायचं नाही. तुम्ही जितकं पाणी वापराल तर तितकं त्यामध्ये तुम्हाला डाळीचं पीठ घालावं लागेल आणि कडाकणी आहे ती अजिबात गोड होणार नाही, तर खूप सपक होईल, अजिबात चविष्ट होणार नाही. तर त्यामुळे पाणी घालताना मात्र इथं काळजी घ्यायची आहे. मोजून 4 चमचे होईल इतकं मी हे पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता हा सगळा गूळ आपण चमच्याने यातील खडे मोडत असं पातळ करून घेणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे काय आहे, कडाकणी आपण दुपारी करणार असू सगळी कामं आवरल्यानंतर, तर मात्र सकाळीच गुळामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून ठेवा. गुळाचे जे खडे आहेत ते आपोआप विरघळले जातात. पण इथं मी लगेचच तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे बघा मी हाताने यामध्ये राहिलेले जे खडे आहेत ना ते व्यवस्थित असे मोडून घेत आहे. तर एका दुसरा खडा तसा यामध्ये राहणारच आहे, कारण मी लगेच लगेचच हे तुम्हाला दाखवत आहे. पण शक्यतो जर तुम्ही दुपारी कडाकणी करत असाल तर सकाळीच तुम्ही यामध्ये एक 3-4 चमचे पाणी घालायचं आणि हा गूळ आहे असंच ठेवून द्यायचा, आपोआप त्यातील खडे आहेत ते विरघळले जातात. तर इथं मी बऱ्यापैकी यातील खडे वगैरे विरघळून अगदी स्मूथ असं ह्याचं पातळ हा गूळ करून घेतलेला आहे. आणि आता ह्यातील 1 वाटी बेसन पीठ आहे ते मी संपूर्ण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता बेसन घालताना मात्र अजिबात घाई गडबडीनं सगळंच बेसन यामध्ये घालायचं नाही, जसं लागेल त्या पद्धतीनं आपण किंवा त्या प्रमाणामध्ये आपण हे बेसन यामध्ये घालणार आहोत. तर बघा बेसन घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी हे संपूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजून हे खूप जास्त सैलसर असं पीठ आहे. आता ह्या वाटीतील अजून एक अर्धी वाटी होईल इतकं मी ह्यातील बेसन पीठ यामध्ये घालून घेणार आहे आणि बाजूला अर्धी वाटी तसंच ठेवणार आहे. जसं जसं आपल्याला पीठ लागेल, आवश्यकता वाटेल तसं तसं आपण ह्यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. तर पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चमच्याने हे पीठ मळणं शक्य नाही, तर त्यामुळे आपण हातानेच हे जे पीठ आहे ते छान असं घट्टसर मळून घेणार आहोत. तर बघा अजून खूप जास्त सैलसर आहे, यातील अजून थोडं पीठ यामध्ये मी घातले आणि पुन्हा एकदा हाताने याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता इथे एक लक्षात घ्यायचं, खूप जास्त पाणी घातलं तर पूर्ण जे गुळाचं पाणी आहे ते खूप जास्त होणार आणि यामध्ये खूप जास्त आपल्याला बेसनचं पीठ ॲड करत जावं लागणार आणि कडाकणी आहे ती अजिबात गोडीला होणार नाही, गोड होणार नाही. तर त्यामुळे इथं सांगितलेलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट असं आहे, 1 वाटी गूळ आणि 2 वाटी आपल्याला बेसन पीठ. तर इथं 2 वाट्या बेसन पीठ आणि त्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 120 ग्रॅम इतकं हे बेसनचं पीठ आहे. तर इथं मी तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्हीही सांगितलेलं आहे आणि वाटीचं प्रमाण लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपं आहे. 2 वाटी मैदा, त्यासाठी 2 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी गूळ, अगदी सोपं असं प्रमाण आहे. आणि बघा अगदी घट्टसर असा आपण ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर बघा इथं आपलं हे सुद्धा पीठ आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि साधारण आपण 1 तासापूर्वी हे पीठ मळून ठेवलं होतं आणि बऱ्यापैकी हे पीठ जे आहे ते छान मऊसर असं झालेलं आहे. चला तर आपल्या इथं हे दोन्ही पीठं जे आहेत ती तयार झालेली आहेत आणि बघा इथं अजिबात आपल्या बोटाला हे पीठ आहे ते चिकटत नाहीये, इतकं हे छान असं पीठ आहे ते तयार झालेलं आहे, अगदी पेढ्यासारखं. तर दोन्ही पीठं इथं तयार आहेत, लगेचच आपण कडाकणी करायला सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही इथं कणिक बघू शकता, ही अगदी छान अशी मळली गेलेली आहे, अगदी स्मूथ झालेली आहे.
आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. अगदी ज्याप्रमाणे आपल्याला मोठी कडाकणी किंवा छोटी कडाकणी करायची आहे त्या प्रमाणामध्ये. तर आपण भरून कडाकणी करतोय तर त्यासाठी इथे कणकेचा हा जितका गोळा आहे तितकाच आपण हा पुरणाचा सुद्धा गोळा घेणार आहोत. सेम आकारामध्ये आपण दोन्ही सुद्धा गोळे घेणार आहोत. तर इथे बघा, आपण सर्वात आधी हे कणकेचे गोळे करून घेणार आहोत आणि मी इतक्या साईजमध्ये म्हणजे आपला छोटा एक लिंबू असतो ना त्या साईजमध्ये मी हे गोळे करून घेतलेले आहेत. तर साधारण एक 10 गोळे मी सुरुवातीला करून ठेवलेले आहेत आणि आपण ह्याचे सुद्धा अगदी 10 गोळे करून ठेवणार आहोत आणि उरलेलं जे पीठ आहे ते आपण झाकून ठेवायचं आहे. तर इथे बघू शकताय अगदी पेढ्यासारखं आपलं इथे हे जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. तर ह्याचे सुद्धा मी 10 गोळे आहेत ते करून घेणार आहे. तर हे गोळे करत असताना जर हाताला तुमच्या पीठ चिकटत असेल तर थोडंसं मैद्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि मग ह्याचे गोळे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीनं मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथं आपले हे दोन्ही सुद्धा गोळे करून झालेले आहेत. आता उरलेलं जे पीठ आहे ते मी असंच झाकून ठेवणार आहे. सर्वात आधी आपण हे जे केलेले गोळे आहेत त्याच्या कडाकण्या करून घेणार आहोत. त्या तळून झाल्यानंतर मग आपण उरलेल्या कडाकण्या करणार आहोत. तर बघा, आता आपण जसं पुरणपोळीसाठी पारी करतो किंवा वाटी करतो त्याच पद्धतीनं ह्या कणकेची आपण वाटी करून घेणार आहोत आणि हे जे पुरण आहे ते आपण यामध्ये आहे असा हा गोळा घालायचा आहे आणि ह्याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण पुरणाचा उंडा कसा करतो सेम त्याच पद्धतीनं आपल्याला हा सुद्धा उंडा करून घ्यायचा आहे. जर तुमचं हे जे आतील जे सारणाचं पुरण आहे ते जर व्यवस्थित झालं असेल तर अजिबात कडाकणी कुठेही फाटत नाही किंवा तुटत नाही, त्याला तडा जात नाहीत किंवा चिरत नाहीत, तर खूप छान होतात. तुम्ही कशीही लाटा ती अजिबात फाटणार नाही. तर हे बघा, वरचं जे टोक आहे ते मी दुमडून घेतलं आणि आता आपण कडाकणी आहे ती लाटणार आहोत. पण त्यापूर्वी वरून आपण थोडासा मैदा घालायचा आहे आणि बघा बोटानेच असं याला व्यवस्थित असं प्रेस करायचं आहे, म्हणजे आतील जे पुरण आहे ते अगदी कडेपर्यंत काटापर्यंत जातं. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा, अगदी हलक्या हाताने आपण ना ही कडाकणी आहे ती लाटून घेणार आहोत. अगदी सहजपणे ती लाटता येते, अजिबात ती फाटत नाही. आणि ही कडाकणी लाटत असताना जर तुम्हाला वाटलं की पोळपाटाला चिकटते तर वरून अजून थोडंसं जे मैदा आहे तो भुरभुरायचा आणि लाटून घ्यायचं. अगदी जास्तही मैदा लावायचा नाही, नाहीतर मग तो तेलामध्ये गेल्यानंतर करपतो आणि तेल आहे ते खराब होतं. तर त्यामुळे आणि जास्तही जाडसर नाही किंवा अगदीचही पातळ नाही, अगदी मीडियम ह्याच्यामध्ये आपण ही जी कडाकणी आहे ती लाटून घेणार आहोत. आणि तुम्ही ते बघू शकता आपली ही कडाकणी छान अशी लाटून झालेली आहे. पुरण आहे ते अगदी काटापर्यंत गेलेलं आहे. तर सेम ह्याच पद्धतीनं मी तुम्हाला दुसरी सुद्धा कडाकणी करून दाखवते. आपण आधी पारी किंवा वाटी करून घेणार आहोत, त्यामध्ये हे पुरणाचा उंडा घालायचा आणि हा सगळं आहे ते व्यवस्थित टोक पॅक करून घ्यायचं. आणि बघा, आपण बोटाने ह्याला असं प्रेस करायचं म्हणजे जे पुरण आहे ते काटापर्यंत जातं आणि अगदी हलक्या हाताने थोडासा वरती मैदा घालून ही कडाकणी आहे ते आपण लाटून घेणार आहोत. सहजपणे आणि अगदी झटपट या कडाकण्या आपल्याला लाटता येतात, कारण त्या कुठेही बळपोटाला चिकटत नाहीत किंवा मग फाटत नाहीत. तर हे बघा, ही सुद्धा कडाकणी आपली लाटून झालेली आहे आणि पुरण जे आहे ते अगदी काटापर्यंत गेलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर इथं मी ह्या सगळ्या कडाकण्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्याला तळून घेणार आहोत. पण त्यापूर्वी मी तुम्हाला ही कडाकणी दाखवते. बघा, ह्या जाडीमध्ये मी ही कडाकणी लाटून घेतलेली आहे आणि ते हे पुरण बघा, अजिबात ह्यामध्ये पांढरे काट किंवा फक्त मैदाच असा साईडला राहिलेला नाही, अगदी काटोकाट पुरण गेलेलं आहे. इथं आपलं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि अगदी तेल छान गरम झालेलं आहे. गोळा अगदी वरती तरंगून आलेला आहे पटकन. याचा अर्थ आपलं तेल आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. जास्त कडकडीतही तेल करायचं नाही, कारण ह्यामध्ये कडाकणीमध्ये गूळ असतो आणि तो पटकन करपण्याची शक्यता असते. आता गॅसचा फ्लेम मी पूर्णपणे लो ठेवलेला आहे आणि मग आपण ही कडाकणी तळून घेणार आहोत. सुरुवातीची पहिली कडाकणी तर बघा, अगदी टम्म अशी ही कडाकणी फुगलेली आहे आणि अगदी ना झटपट आपण दोन्हीकडनं ह्या कडाकण्या उलटीपलटी करून तळून घेणार आहोत. आणि बघा, गूळ असल्यामुळे पटकन ती करपण्याची शक्यता असते. आणि बघा, आपण ह्या रंगावरती ह्या कडाकण्या तळून घेणार आहोत. खूप सुरेख असा रंग आलेला आहे. सगळं तेल यातील नितळून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये आपण ह्या कडाकण्या आहेत त्या काढून घेणार आहोत. तर सेम ह्याच पद्धतीने आपण ह्या सगळ्या कडाकण्या आहेत त्या तळून घेणार आहोत. आता मी गॅसचा फ्लेम मीडियम केलेला आहे आणि बघा, अगदी छान अशा ह्या कडाकण्या आहेत त्या तळून होत आहेत. आता अजिबात जास्त गॅस फास्ट करायचा नाही किंवा अगदी स्लो गॅसवर सुद्धा कडाकणी तळायची नाही, नाहीतर मग ती खूप जास्त तेलकट होते. तर मीडियम फ्लेमवरती ह्या सगळ्या कडाकण्या मी अशा तळून घेतलेल्या आहेत आणि बघा, इथं आपल्या सगळ्या कडाकण्या टम्म अशा फुगल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे त्या खूप छान खुसखुशीत अशा तयार होतात. तर इथं आपल्या ह्या सगळ्या कडाकण्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. मला सांगा, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का आणि आजची आपली ही कडाकण्यांची रेसिपी, इथं सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडलेल्या आहेत का? जर आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि इथे बघा, ताटामध्ये अजिबात तेल पडलेलं नाही, तर त्यामुळे व्यवस्थित अशा आपल्या ह्या कडाकण्या इथं तयार झालेल्या आहेत. आता ह्या सगळ्या कडाकण्या आपण बाजूला ठेवूया आणि उरलेल्या ज्या कडाकण्या आहेत त्या मी अशाच पद्धतीनं करून घेणार आहे. आता इथं महत्त्वाचं सांगायचं आहे म्हणजे सुरुवातीला आपण 10 कडाकण्या केल्या होत्या आणि ते साधारण इथे माझे 11 पुरणाचे गोळे झालेले आहेत आणि 11 कणकेचे गोळे झालेले आहेत आणि हा छोटासा एक एक्स्ट्राचा गोळा झालेला आहे फक्त कणकेचा, तो आपण प्रत्येक गोळ्यामध्ये ॲडजस्ट करून घेणार आहोत. आणि इथं साधारण आमच्या 21 कडाकण्या बनवून तयार झालेल्या आहेत अर्धा किलोच्या ह्या प्रमाणामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपलं पीठसुद्धा बरोबर झालेलं आहे, अजिबात वाया गेलेलं नाही. तर इथे ह्या सगळ्या कडाकण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ह्या पद्धतीनं ह्या दसऱ्यामध्ये ह्या कडाकण्या करून बघा आणि कशा झाल्या होत्या हे मात्र मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकताय खूप अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, अजिबात त्या तेलकट झालेल्या नाहीत आणि जे पुरण आहे ते अगदी काटापर्यंत गेलेलं आहे.
जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे अशा छान छान पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला आपल्या रेसिपी पाहता येतील. ही रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीनं वाटीचं प्रमाण आणि वजनी प्रमाण घेऊन स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा अशा छानशा कडाकण्या बनवाल याची मला खात्री आहे. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत, पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.